भैरवनाथ केसरी काझड मैदानाचा गट क्रमांक 5 सुटला. या गट क्रमांक 5मध्ये आज आपल्याला पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत चालू सीझनचा बादशाह शिकरा. मित्रांनो, टॉपचा स्पीड लागला आहे बघताय गाडीला आणि हा पायरा गुपित होता. टॉपचं नियोजन केलं आहे पैलवान अभिजित भैया पवार असतील, शंभूदादा असतील आणि सुंदर असा सर्जा पडला. मागच्या काही मैदानामध्ये सर्जाचे हार होत आहेत, त्याच्यामुळे काही बैलगाडा प्रेमी असतील ते सर्जाचा अंदाज लावत आहेत, परंतु सर्जा वेगाचा शेवट आहे, तो कमबॅक करणार म्हणजे करणारच. आणि आजसुद्धा खुला असा गटपास केला आहे, चांगली साथ भेटली शिखराची. शिखरासुद्धा चालू सीझनमध्ये मैदान गाजवत आहे आणि या गट क्रमांक 5मध्ये दोन गाड्यांमध्ये लढत बघायला भेटली, परंतु या लढतीचा निकाल घेतला तो पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.